Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा. भगवा.
मराडेपाडा इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनासाठी शिवभक्तांची अलोट गर्दी. अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संपूर्ण देशाला हेवा वाटावं या प्रेरणेनं सुसंस्कृत समाज तयार व्हावा या उद्देशानं प्रथमच असं भव्य दिव्य मंदिर मराठेपाड्यात उभारण्यात आलं. काही दिवसापूर्वी या ठिकाणी भूतो ना भविष्यती असं मंदिर लोकार्पण सोहळा मोठ्या धुमधडाक्यात संपन्न झाला. मराठी अस्मितेचा व हिंदू संस्कृतीचा सण असणाऱ्या गुढीपाडव्या दिवशी म्हणजेच हिंदू नववर्षाला हजारो शिवभक्तांनी मराडेपाडा या ठिकाणी महाराजांच्या दर्शनासाठी अलोट अशी गर्दी केली होती. दर्शनासाठी लांबच लांब रांगा बघायला मिळाल्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी सर्व परिसर दुमदुमला होता. Breaking News Marathi, Maradepada, Bhiwandi.